संग्रामपूर तसेच शेगाव तालुक्यातील पत्रकार बांधव, समाजक्रांती तसेच विविध संघटनेचे पत्रकार संघ, राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ नई दिल्ली यांच्याकडून संग्रामपूर एका पत्रकाराला गटविकास अधिकारी संग्रामपूर यांच्याकडून अवमानित केल्याबद्दल कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन वीस डिसेंबर रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार एकोणवीस डिसेंबर रोजी समाजक्रांती आघाडीचे केशवराव गोविंद वानखडे यांच्यासह समाजक्रांतीचे अनेक कार्यकर्ते पंचायत समिती संग्रामपूर येथील गटविकास अधिकारी पायघन यांच्या कार्यालयात गेले व आपल्या समस्या पायघन यांच्यासमोर सादर करत असताना कार्यकर्त्यांसोबत आलेले तालुक्यातील एक पत्रकार वृत्तसंकलन करत असताना गटविकास अधिकाऱ्यांकडून त्यांना बाहेर हकलवून लावून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकाराला अवमानित करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. दरम्यान निवेदनात पोलीस स्टेशन तामगाव व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे ऑनलाईन पद्धतीने तक्रार केल्या आहेत. त्यामुळे पंचायत समिती बीडीओ पायघन यांच्यावर पत्रकार कायद्यासह गुन्हे दाखल करून योग्य ती कार्यवाही व्हावी, तसेच पत्रकाराला भारतीय संविधान एकशे पन्नासच्या कलम एकोणवीस एक ए मधील अधिकारानुसार माहिती लिहिणे, प्रकाशित करणे अशी अधिकार देण्यात आलेले आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
तालुक्यातील कोदरी या गावातील काही नागरिकांनी स्थानिक ग्रामपंचायतीच्या तक्रारीच्या अनुषंगाने एक निवेदन गटविकास अधिकारी पायघन यांना दिलं आणि या निवेदनकर्त्यांनी एका पत्रकाराला तिथं सांगितलं की तुम्ही आमची जे माहिती आम्ही देतो आहे वगैरे, आमची बातमी संकलित करण्यासाठी म्हणून या. म्हणून शेख कदीर हे डिजिटल मीडियाचे पत्रकार त्या ठिकाणी गेले आणि यांनी ती माहिती शूट करण्याचा प्रयत्न केला. निवेदन दिलं, बातमी शूट झाली आहे. या दरम्यान बीडीओ पायघन यांनी संबंधित पत्रकारांशी हुज्जत घातली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही इथं कशाला आले, का आले. वास्तविक पत्रकार हा अशा अशा महत्वाच्या प्रसंगी अत्यंत महत्वाचा घटक आहे. ते तिथं गेले, संबंधित तक्रारकर्त्यांनी त्यांना तिथं बोलावलं की आम्ही इथं देतो, निवेदन देतो आहे, याची बातमी तुम्हाला पाहिजे आणि पत्रकारांना बातमी घेणं, बातमी छापणं, बातमी टाकणं हा त्याचा धर्म आहे. आणि हे काम करत असताना त्या कार्यालयामध्ये जाताना अशा अधिकाऱ्यांनी बेदरपणे संबंधित पत्रकाराला अशा पद्धतीची वागणूक दिल्यामुळे निश्चितच पत्रकाराचा तिथं मानभंग झालेला आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आज आम्ही संग्रामपूर तालुक्यातील तमाम पत्रकार, डिजिटल मीडिया, अजून इतर पत्रकार संघटनाच्या वतीने आज तहसीलदारांना निवेदन दिलंय आणि त्यातून सांगितलंय की अशा उर्मट अधिकाऱ्यांना.